शिरपूर तालुक्यातील अवैध वाळू तस्करीचे निवेदन बाबत वंचित बहुजन आघाडीचे निवेदन. अवैध वाळू तस्करीचा परिणामी अर्थे येथील महिलेचा मृत्यू झाला होता. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिरपूर तालुक्यात अवैध वाळू तस्करांचा धुमाकूळ सुरू असून त्यात सामान्य नागरिकांना नाहक आपल्या प्राणास मुकावे लागते. दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी तालुक्यातील अर्थे येथील विवाहितेस बाभळदे शिवारात अवैध वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरने धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्या ठिकाणी संतप्त जमावाने अवैध वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरला आग लावीत आपला रोष संताप त्या अवैध वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर काढला. पण आज पावेतो त्या महिलेस धडक देत जीवे ठार मारणारा ट्रॅक्टर चालक पोलिसांच्या हाती लागला नाही. ही बाब शासन प्रशासनासाठी लाजिरवाणी आहे. अवैध वाळू तस्करी करणारे सर्व ट्रॅक्टर हे विना RTO परवानाधारक असून ते ट्रॅक्टर अवैध वाळू तस्करी करणाऱ्या मालकाच्याही नावावर नसते. तसेच त्या वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाकडे ते ट्रॅक्टर चालविण्याचा वैध परवाना नसून असे वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर व मालक चालक यांच्यावर धडक मोहीम राबवून कारवाई करावी. तर या निवेदनाद्वारे आम्ही खाली सह्या करणारे वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आपणास इशारा देतो, आपण आपल्या स्तरावरून अवैध वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई केली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व याची सर्व जबाबदारी शासन प्रशासनाची राहील. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, नाशिक, शिरपूर, धुळे, साक्री.